नमस्कार मंडळी, आज आपण मिरचीचं लोणचं घालणार आहोत. तर अगदी खमंग लागणार, म्हणजे जो मसाला आपण केला आहे ना तो अगदी खमंग आहे. म्हणजे गावरान पद्धतीचं जसं करतात ना तशाच पद्धतीचं आपण लोणचं केलेलं आहे. तर खमंग, रुचकर आणि न सडणारं, अजिबात सडणार नाही, आपण प्रमाणासहित तिथे सांगितलेलं आहे. तर अगदी सोपं आणि झटपट होणार आहे. खूप काही साहित्यही लागत नाही. आपल्या घरात जी मोहरी असते तेच लागते आणि हळद आणि मीठ लागते, बाकी काहीच लागत नाही. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं लोणचं जर करायचं असेल तर त्यासाठी मी काय केलं आहे, एक मिक्सरचं स्वच्छ भांडं घेतलं आहे. त्यात अर्धी वाटी आमटी पिण्याची जी वाटी असते ती अर्धी वाटी आपल्याला मोहरी घ्यायची आहे. चांगली स्वच्छ धुवून घेतलेली मोहरी घ्यायची आहे. 4 ते 5 मिरे घेतलेले आहेत आणि 1 चमचा कळंची घेतलेली आहे, म्हणजे कलोंजी घेतलेली आहे आणि 2 ते 3 लवंग घेतलेले आहेत. तर हे 1 पाव मिरचीचं लोणच्याचं प्रमाण आहे आणि 2 चमचे हळद घ्यायची आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याने 2 चमचे आपल्याला हळद घ्यायची आहे. तर हळदसुद्धा खूप चांगली असली पाहिजेत, म्हणजे दुसरं काही चमचा बुडवलेला नको आहे त्याला आपल्याला. तर 2 चमचे मीठ घ्यायचे आणि 2 चमचे लाल मिर्च पावडर घेतली. याचं आपल्याला जाडसर असे बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर म्हणजे रवेदार जसं असतं ना तसं घ्यायचं, जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त कमी जाड, जास्त जाडही नाही ठेवायचं आहे. तर अगदी व्यवस्थित आपण इथे जाडसर असं वाटण करून घेतलं आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते, अगदी चर आहे, मोहरीसुद्धा अर्धी अर्धी झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे आपला मसाला रेडी झाला आहे. त्यानंतर काय करायचं, एक छोटी कढई घ्यायची, तीसुद्धा स्वच्छ असली पाहिजे. अर्धी वाटी तेल घ्यायचं, जे आमटी पितो आपण मोहरीची डाळ घेतली त्याच वाटीने मी अर्धी वाटी तेल घेतलं आहे. चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि चांगलं नॉर्मल टेम्परेचरवर, खूप जास्त थंड नाही करायचं आहे. थोडंसं थंड झालं की त्यात मेथी दाणे घालायचे, म्हणजे तळण्यापुरते, काळे नाही झाले पाहिजे. त्या टेम्परेचरवर आपल्याला तेल आणायचं. थोडंसं थंड करून घेतल्यानंतर मेथी दाणे घालायचे आहेत. तर मेथी दाणे थोडेसे तळून झाले की त्या स्टेजवरती मिरे घालायचे 2 ते 3, छान फ्लेवर येतो फोडणीने, म्हणजे आपण फोडणीच म्हटली तरी चालेल. आणि 2 लवंग घालायचे आहेत. त्याने काय होईल, आपल्या मसाल्याला जो फ्लेवर येतो ना तो खूप छान येतो. हिंग घातला आहे मी त्यामध्ये अर्धा चमचा आणि आपला मसाला जो वाटून घेतला तो एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर प्रत्येक भांडं अगदी आपलं स्वच्छ असलं पाहिजे, म्हणजे त्याला पिठाचा कुठं काही लागलेलं नको आहे आणि ओलंही नको आहे पाण्याचं. तर कडकडीत तेलाची आपल्याला त्या मसाल्याला फोडणी घालायची आहे. त्याने काय होईल, तुमचा मसाला फ्राय होईल. म्हणजे जास्त फ्राय नाही करायचा, पण नॉर्मली आपला फ्राय झाल्यासारखा झाला की त्याची टेस्ट जी आहे ना ती खूप छान येते. तर हा मसाला जोपर्यंत आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये, आणि तुम्हाला तेलाचं प्रमाण अजून जर हवं असेल तर 1 वाटी तेल घातलं तरी चालेल, पण मिरचीचं लोणचं जे आहे ना ते जास्त तेलाचं नको आहे. तर त्यासाठी मी अगदी थंड करण्यासाठी मसाला बाजूला ठेवला आहे आणि आपला मसाला जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत इथे मी 1 पाव मिरची घेतली. थोडीशी फिकी मिरची आहे, तिखट मिरची नाही. तिखट मिरची जर असेल तर तिकडे लाल मिर्च पावडर जी आपण मसाल्यामध्ये घातली ती कमी घालायची, म्हणजे थोडीशी अर्धा चमचाच घालायची आहे. पण मिरच्या तिखट नसतील तर 2 चमचे मी तिथे लाल मिर्च पावडर घातलेली आहे. तर मिरच्या चांगल्या स्वच्छ धुवून पुसून आणि सुकू घातल्या होत्या अगोदर मी, नंतर त्याचे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला.
देठ जर खराब असेल थोडासा तर देठ पूर्ण काढून टाकले तरी चालतील आणि नुसत्या मिरच्या घेतल्या तरी चालतील. शक्यतो तुम्ही देठ काढूनच टाका, कारण देठाने काय होतं, देठ जर राहिले तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. तर पूर्ण आपल्या मिरच्या 2 भाग करून अर्ध्याला अर्ध्याला कापून घेतल्यात मी, म्हणजे मसाला आतमध्ये जाईल असा मिरच्या आपण कापून घेतल्यात. तर आपल्या पूर्ण मिरच्या कापून झाल्यात. कापून झाल्यानंतर आपला मसालासुद्धा खूप थंड झाला आहे, म्हणजे आपण जोपर्यंत मिरच्या कापतोय ना तोपर्यंत मसालासुद्धा थंड होऊन जाईल. तर काय करायचं, थोडं थोडं आपल्याला मिरच्या घालून एकसारखं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला मिरचीपर्यंत गेला पाहिजे. जितका छान आपला तुमच्या मिरचीला मसाला लागेल तितकी छान तुमच्या मिरचीचे लोणचं टिकून राहील. तर थोडं थोडं करून मी त्यामध्ये घालते. तर आपल्याला दाबून मिरची जी आहे तो मसाला घालायचा आहे. तर पूर्ण मिरच्या मी काय करणार आहे, थोड्या थोड्या घालून आपल्याला मसाला एकसारखा एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा मसाला जो आहे मिरचीला पूर्ण लागला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण मिरच्या मी टाकून घेतल्यात आणि जो मसाला आहे बरोबर आपल्या 1 पाव मिरची लोणच्याला अर्धी वाटीचं जे प्रमाण सांगितलं आहे, आमटी जी पितो आपण त्याचं नॉर्मल, आणि थोडंसं कमी जास्त मोहरी झाली तरी चालेल, थोडीशी जास्त झाली तरीही चालेल, कारण असं काही नाही की ॲक्युरेट त्याचं मोहरीचं प्रमाण असलं पाहिजे. मसाला जर जास्त असला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. मीठ थोडंसं जास्त कमी झालं तरीही चालेल, सडणार नाही आहे तुमचं लोणचं. तर प्रमाण इथे अगदी व्यवस्थित सांगितलं मी तुम्हाला, म्हणजे माप करायचं ही काम नाही. वाटी आपली नॉर्मल घ्यायची, चमचा पोह्याचा तर आहेचच, त्याने मीठ घालायचं, हळद घालायचं, लाल मिर्च पावडर घालायची आहे. तर अगदी सोपं आहे आणि झटपट होणार आहे. तर इथे पूर्ण मी मसाला आपल्या मिरच्याला जो आहे ना तो अगदी व्यवस्थित लावून घेतला आहे, म्हणजे आतपर्यंत मसाला गेला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला दाबून दाबून लावायचा आहे. तर पूर्ण मिरचीला मसाला लागून झाला आहे, मिरची मस्त झालेली आहे. तर आता काय करायचं आपल्याला, त्यामध्ये लिंबाचा रस घालायचा चांगला 3 चमचे, म्हणजे 3 लिंब घेतले, त्याचा लिंबाचा रस घेतलाय, बिया काढून घेतल्यात मी. तर इथे व्यवस्थित आपल्याला लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसाने काय होईल, तुमचं लोणचं खराब होणार नाही आहे आणि जो आंबूसपणा येतो ना त्याने लोणच्याला म्हणजे मिरचीला खूप छान टेस्ट येते. आणि हो, मिरची लिंबाचा रस घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं त्याला पाणी सुटल्यासारखं होईल. तर मसाला अगदी दाबून भरल्यामुळे काय होईल, मिरचीमध्ये लागला जाईल. तर लिंबाचा रस मिक्स केल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 तासासाठी आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर 1 तास झाल्यानंतर मिरची जी आहे थोडीशी नरम झालेली आहे आणि आपल्याला भरणीत भरण्यासाठी अगदी रेडी झालेली आहे. तर इथे व्यवस्थित आपलं मिरचीचं लोणचं जे आहे ते व्यवस्थित झालं आहे. तर हे लोणचं तयार झाल्यानंतर आपल्याला एक भरणी घ्यायची आहे, चांगली स्वच्छ करून घ्यायची भरणी आणि स्वच्छ केल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायची आणि नंतर आपल्याला काय करायचं, मिरचीचं लोणचं त्यामध्ये भरायचं आहे. आणि थोडीशी मोकळी भरणी असेल ना म्हणजे तुम्हाला हलवायला लोणचं अगदी व्यवस्थित जाईल, म्हणजे मिरची खालीवर करायला सोपं जाईल. जास्त दाबून जर भरलं तर मिरची खालीवर आपल्याला करता येणार नाही, तर त्यामुळे मिरचीचं लोणचं सडू शकतं. तर व्यवस्थित आपल्याला म्हणजे अगदी रिकामी जागा राहील. नंतर हे थोडंसं मोरून झालं की एकदम खाली बसते लोणचं. तर आपलं भरणीत भरून झाल्यानंतर झाकण लावायचं आहे आणि थंड जागेचं जे ठिकाण असेल, म्हणजे खूप गार नाही, नॉर्मल जे असेल तिथे आपलं लोणचं ठेवून द्यायचं आहे. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं लोणचं आहे. तुम्हाला हे कसं वाटलंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि टिकूनसुद्धा राहील. म्हणजे तुम्हाला लोणचं कधी मिरचीचं जरी खायचं म्हटलं तर खूप टेन्शन येणार नाही, अशा पद्धतीचं आपण केलेलं आहे आणि फार कमी साहित्यात आहे. तर अगदी रुचकर आणि मस्त लागणारं लोणचं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या लोणच्यासोबत. तोपर्यंत बाय.